ठाकरेंची shivsena आणि शिंदेंच्या शिवसेनेचा vardhapandin. दोनही पक्षांकडून वर्धापन दिनाची जय्यत तयारी सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून वरई डोम येथे मेळाव्याचं आयोजन केलं गेलं आहे. तर षण्मुखानंद सभागृहात ठाकरेंच्या शिवसेनेचा vardhapandin होणार आहे आणि याच वर्धापन दिनानिमित्त दोनही शिवसेनेकडून टीजर सुद्धा जारी झाले आहेत. ठाकरेंच्या shivsena आणि शिंदेंच्या शिवसेनेचा हा vardhapandin दोनही ठिकाणी खरं तर जय्यत तयारी सुरू आहे आणि दोनही शिवसेनेकडून हे टीजर सुद्धा मेळाव्याचे जारी झालेले आहेत. नेमकं काय बोललं जातं एकनाथ शिंदे आणि uddhavthackeray या दोनही प्रमुख नेत्यांकडून हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. तर शिवसेनेच्या वर्धापन दिनी uddhavthackeray यांच्याकडून एकला 'चलो रे'चे संकेत बघायला मिळत आहेत, कारण सामनाच्या मुखपत्रामध्ये मराठी बाण्यासाठी एकाकी लढण्याची तयारी असं बोललं गेलंय. जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊन, आहे तर एकाकी लढू असं सामनामधून म्हणण्यात आलंय. shivsena गुजराती व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही असंही बोललं जात आहे. तर याच संदर्भातले प्रमुख मुद्दे बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लोकांमध्ये संभ्रम, संशय निर्माण करणं, मराठी माणसांच्या एकजुटीला ब्रेक लागल्याचा आनंद साजरा करणं हाच राज्यातील सत्ताधाऱ्यांचा हेतू. नेमकं सामनातून काय म्हणण्यात आलं ते आपण बघतोय. मात्र या सर्व कावेबाज कारस्थानी लोकांच्या छाताडावर पाय रोवून shivsena 59 वर्ष ठामपणे उभी आहे. shivsena शतायुषी होईल, यापुढे जाईल, जे सोबत येतील त्यांना घेऊ, नाहीतर एकाकी लढून. महाराष्ट्राचा मराठी बाणा कायम राखण्यासाठी सर्व घाव एकाकी झेलून shivsena लढायला तयार आहे. पण एक मात्र नक्की, shivsena कदापि गुजरात व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही. बोला हर हर महादेव.